बरं बरं बरं. व्हिडिओ फिल्म आहे. हो, या तुम्ही अर्धा एक तासात. Okay okay. हो, त्यांना पण बोलवलं. हो, मी पोचतोय ना वेळेच्या आधी. ओके. ताई, ताई, अगं झालं का तुझं? उशीर होतोय आपल्याला. एक मिनिट, कोण आहात आपण?
बाळा, आम्ही तुझे आई वडील आहोत.
कोण आई वडील? कुणाचे आई वडील? माझे आई वडील तर कधीचेच वारले. ते बघा तिकडे.
पोरा, का तू आम्हाला इतका छळतोय?
मी छळतोय तुम्हाला? ह्याला छळ म्हणतात. अहो, छळणं म्हणजे त्रास देणं. जो त्रास तुम्ही तुमच्या आईवडिलांना दिला, ही तर शिक्षा आहे तुमच्यासाठी. त्यावेळी ज्या परिस्थितीत माझे आजी आजोबा होते, आज अगदी तीच परिस्थिती तुमच्यावर आली आहे. आता वाटतंय ना तुम्हाला? मग त्यावेळी त्यांच्या दुःखाची जाणीव नाही झाली तुम्हाला?
पोरा, खरंच आमच्या हातून खूप चूक झाली, आम्हाला माफ कर.
चूक झाली.
अरे चल, आपल्याला उशीर होतोय.
सुमन,
सुमन, तू
बरं झालं, निदान हिला तरी ओळख दाखवली. तुमची मुलगी सुमनच आहे. पण आता ही विधवा झाली तुमच्या आशीर्वादाने. आणि इतकंच नाही तर हिच्या पोटातील बाळाला देखील मारून टाकलं हिच्या नवऱ्याने, या माझ्या पाषाण हृदय आईच्या सांगण्यावरून. आणि बाबा, त्याला तुम्ही तितकेच जबाबदार आहात, कारण तुम्ही हिला डोक्यावर चढवलं. आजपर्यंत तुम्ही केवळ हिच्या चेहऱ्यावर नाचत आलात आणि आज इथं आम्हाला माफी मागायला आलात. बाबा, आम्हाला माफी मागण्यापेक्षा एखाद्या विहिरीत उडी घेऊन जीव द्या किंवा विष पिऊन आत्महत्या करा. कारण तुम्हाला मीच काय तर तुम्ही केलेले तुमचे सगळे पाप बघून देव सुद्धा माफ करणार नाही. माफी मागतो.
पोरी, खरंच खूप चूक झाली आहे तर तुझं आयुष्य बर्बाद करू. अगं, लोक देव देव करतात पण त्यांना मुलं बाळ होत नाही. पण माझ्या पदरात तुझ्यासारखी नशीबवान मुलगी असून सुद्धा मी कधी तुला ओळखूच शकलो नाही का पोरी. मी अगं आयुष्यभर फक्त पैसा पैसाच करीत राहिलो. मी विसरून गेलो की माणूस जाताना पैसा नाही तर चांगल्या कर्माच्या आठवणी ठेवून जातो. पोरी.
या जगातील कुठलाच बाप आपल्या पोरीला दुःखाच्या खाईत झोकत नाही, पण मी कमनशिबी दुर्दैवी तुझा बाप तुला दुःखाच्या खाईत झोकलं. पोरी, आम्हाला माफ कर ग.
मी सुद्धा तुझी तेवढीच गुन्हेगार आहे. मला पण माफ कर. मी तुला आईचं प्रेम कधीच देऊ शकले नाही. तू माझ्या सख्या बहिणीची मुलगी असून सुद्धा तुला ते प्रेम कधीच देऊ शकली नाही. असं म्हणतात की या जगात मावशी ही आईचं दुसरं रूप असते. मी तुझी आई तर होऊ शकली नाही, मी तुझी मावशी होऊ शकली नाही. मला माफ कर, मला माफ कर.
का म्हणून रडताय? का म्हणून माफी मागताय मला तुम्ही? हो, ज्या वेळेस मला आईच्या ममतेची गरज होती, हो, ज्या वेळेस मला बापाच्या प्रेमाची गरज होती, त्यावेळेस कुठे गेले होते तुमचं प्रेम? आणि आज मात्र उफाळून चाललंय तुमचं प्रेम. हो, ज्या वेळेस मी तुमच्याकडे आई म्हणून आली त्यावेळेस तुम्ही माझे केस पकडून मला ठणकावून सांगत होता की मला आई म्हणायचं नाही. बाबा, आणि बाबा, मी जेव्हा तुमच्याकडे यायची तर तुम्ही माझ्याकडे डोळे काढून बघायचे, मला मारायचे. मग आता का म्हणून एवढं प्रेम येतं या? सांगा ना. आई तर परकी होती, पण तुम्ही बाबा, तुम्ही तर माझे जन्मदाता होते ना. तुम्ही तर मला जन्म दिला होता ना. मग त्यावेळेस माझी दया नाही आली का हो तुम्हाला? बोला ना बाबा, त्यावेळेस माझी दया नाही आली का तुम्हाला? आणि आज आज मात्र खूप प्रेम आलंय माझ्यावर. प्रेमाच्या दोन शब्दांसाठी मी तरसले होते, पण मला प्रेमाचे दोन शब्द कधी मिळाले? मुलगी लग्न होऊन सासरी जाताना खूप स्वप्न घेऊन जाते, पण बघा ना मी किती कम नशिबी आहे. ना मला माझ्या माहेरी आई बाबाचं प्रेम मिळालं, ना सासरी माझ्या नवऱ्याचं प्रेम. हो, हे जीवन होतं माझं तर जन्मच का दिलं मला? हो, जन्म व्हायच्या अगोदरच पोटात का मारून टाकलं नाही मला?
आणि आज मात्र मी तुमच्या समोर उभी आहे ना, तर मलाच कळत नाहीये की तुम्ही दिलेला तो वरदान समजू की तुम्ही दिलेला शाप.
पोरी, खरंच चुकलो का आम्ही? आणि म्हणूनच तो परमेश्वर आम्ही केलेल्या कर्माचे फळ आम्हाला भोगायला लावतो. पण एवढं मोठं दडपण मनावर ठेवून जीवन जगावंसं वाटत नाही का? म्हणूनच आम्ही तुमची माफी मागायला आलो. पण रवी, आम्हाला फक्त एकदा माफ कर.
बाबा, तुम्ही जसे तुमच्या आईवडिलांशी वागलात ना, तसं आम्ही तुमच्याशी मुळीच वागलो. पण आम्ही तुम्हाला माफही करणार नाही, कारण तुम्हाला माफ करण्याचा अधिकार आम्हाला नाहीये. चल.
पण दादा, अरे काही झालं असेल तरी शेवटी हे आपले आई बाबा आहेत ना, मग यांना सोडून आपण कसं जायचं?
ताई, हे जरी आपले आई बाबा असले ना, तरी आपल्यापेक्षा जास्त गुन्हेगार हे त्यांच्या स्वतःच्या आईवडिलांचे आहेत. त्यामुळे यांना माफही यांच्या आईवडीलच करतील, आपण नाही करू शकत.
रवी, पण मला सांग, माझे आई वडील कुठे भेटतील रे मला?
बाबा, तुम्हाला जर तुमच्या आईची माफी मागायची असेल ना, तर त्यासाठी तुम्हाला स्वर्गाचं दार ठोठावावं लागेल. आपल्या एकुलत्या एक मुलाची वाट पाहत पाहत तडफडून तडफडून प्राण सोडला त्या माऊलीने. दुर्दैव तिचं आणि तुमचं सुद्धा. ती मरताना देखील तुम्ही तिच्याजवळ हजर नव्हता. आणि हो बाबा, आजोबांची माफी मागण्यासाठी माझ्या नवीन वृद्धाश्रमाकडे या. आज त्यांच्या हाताने उद्घाटन आहे, तिकडे या आणि माफी मागा त्यांची. तुम्हाला मोठ्या मनानं माफ करतील ते.
वनिता, या सगळ्या गोष्टीला जर कुणी कारणीभूत असेल ना, तर तो फक्त तू आहे.
राम, राम, तुमच्या पुढे मला माफ करा.
अगं, आयुष्यभर तू मला फक्त आपल्या इशाऱ्यावर नाचवत गेली.
नाही राम,
मग वनिता, तर याची शिक्षा ही तुला मिळायलाच हवी.
राम, मला फक्त एकदा माफ करा, एकदा.
आणि ती शिक्षा म्हणजे फक्त एकच, आजपासून तू माझी पत्नी आणि मी तुझा पती नाही.
राम, राम, मला स्वतःपासून वेगळं करू नका राम. राम, मी गुन्हेगार आहे. राम, मला वेगळं करू नका स्वतःपासून. राम, ऐका माझं. राम.